शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सचिन जगताप, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडील 28 नोव्हेंबर 2024च्या पत्रानुसार, तसेच प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडील दिनांक 2 डिसेंबर 2024च्या पत्रानुसार जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळांची तसेच माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्या पत्रानुसार जिल्ह्यातील माध्यमिक शाळांची वार्षिक तपासणी करण्यासाठी शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून तयारी सुरू. जिल्ह्यातील शाळांची वार्षिक तपासणी करण्यासाठी पथक निर्मिती करून सदर पथकामार्फत त्या त्या गटातील शाळांची तपासणी करून तपासणी अहवाल शिक्षणाधिकारी कार्यालयास दिनांक 31 मार्च 2025पर्यंत सादर करण्यात यावा, असा स्पष्ट आदेश माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी संबंधित गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व यांना काढलेला आहे. तपासणी पथकात यांचा समावेश असणार आहे. गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, पथक प्रमुख असणार आहेत. तसेच विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक गणित किंवा विज्ञान, तसेच सेवानिवृत्त शिक्षकेतर कर्मचारी अशा पद्धतीने तपासणी पथक असणार आहे. शाळांच्या वार्षिक तपासणीत शिक्षणाधिकारी यांनी दिलेल्या प्रपत्रातील माहितीप्रमाणे शाळांची तपासणी होणार आहे. मनपा कार्यक्षेत्रातील खाजगी प्राथमिक शाळांची वार्षिक तपासणी पथक प्रमुख म्हणून विस्तार अधिकारी असणार आहेत. त्यांना सहाय्यक म्हणून मनपा शिक्षण मंडळाचे पर्यवेक्षक असणार आहेत. तसेच पथकातील सदस्य म्हणून कार्यक्षेत्रातील मुख्याध्यापक, पदवीधर, विशेष शिक्षक, सेवा ज्येष्ठ शिक्षक यांची शाळा तपासणीसाठी पथकामध्ये नियुक्ती करावी, असा आदेश कादर शेख, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी प्रशासनाधिकारी, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर यांना दिलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.